गेल्या दोन दिवसापासून होत असलेल्या संततधार पावसामुळे बरबडा व बरबडा परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात या ठिकाणी नुकसान झालेले आहे. या नुकसानीसाठी शासनाला आम्ही शेतकरी विनंती करू इच्छितो की या ठिकाणी झालेल्या शेतीचे पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना अनुदान देऊन शेतकऱ्या शेतकऱ्यांना आधार द्यावा आणि तसेच ह्या बॅकवॉटरमुळं जी ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला आणि ज्या शेत उर्वरित शेतकऱ्यांना त्यांचं सुद्धा या ठिकाणी भरपूर नुकसान झाल्यामुळं बरबडा असो, पाटोदा, वजीरगाव, कहाळा, अंतरगाव, मनूर या वाढीव जमिनीचा मावेजा देऊन शासनाने शेतकऱ्याला सहकार्य करावं अशी शासनाला आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री, या भागाचे माजी आमदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि या भागाचे विद्यमान आमदार आदरणीय राजेशजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण या बॅकवॉटरमध्ये जे शेतीचं नुकसान होत आहे या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती.